बाई वाड्यावर या, या वाक्यावर मालकी हक्क असलेले निळू फुले माहीत नाही असा एकही मराठी माणूस नाही. दुर्दैवाने निळू फुले लोकांना जे समजले ते चित्रपटात आहे तसेच लोकांनी त्यांची प्रतिमा रंगवली. चित्रपटापलीकडचे निळू फुले पूर्णपणे वेगळे होते. निळू फुले अनेक सामाजिक उपक्रमात अग्रेसर होते. वेळोवेळी त्यांची सामाजिक बांधिलकी त्या काळातील अनेक लोकांनी पाहिली आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामात त्यांची भूमिका अग्रेसर होती. सामाजिक कर्तव्य जसे महत्त्वाचे तसेच दिलेला शब्द पाळणे यासाठी देखील निळू फुले प्रसिद्ध होते. निळू फुलेंनी मराठी, हिंदी चित्रपटात काम करताना मानधनाचा कधी फार विचार केला नाही. मैत्रीखातर अनेक चित्रपट फुकट केले. निळू फुलेंच्या अशाच प्रामाणिकपणामुळे त्यांना नंतर हिंदी चित्रपटात काम मिळाले नाही. अमिताभ बच्चनच्या आयुष्यातील कुली हा एक नावाजलेला चित्रपट. हा चित्रपट तयार होत असताना अनेक अडचणी येत होत्या. शूटिंग दरम्यान अमिताभला अभिनेता पुनीत इसार यांच्याकडून गंभीर जखम झाली. अमिताभला दवाखान्यात भरती करावे लागले होते. जवळपास 200 रक्तदात्यांनी 60 रक्ताच्या बाटल्या अमिताभसाठी दिल्या. अमिताभ लवकरच यातून बरा झाला, पण दरम्यानच्या काळात शूटिंग थांबवावी लागली. अमिताभ जखमी होण्याअगोदर निळू फुले आणि अमिताभ यांनी काही सीन शूट केले होते. अमिताभ जखमी झाल्यामुळे निळू फुले नवीन नाटके आणि चित्रपटाच्या कामात व्यस्त झाले. निळू फुलेंना चित्रपटाचे शूटिंग कधी पुन्हा सुरू होईल अशी काही कल्पना नव्हती. त्यामुळे त्यांना नवीन नाटकाच्या तालमीला सुरुवात केली. प्रसिद्ध नाटककार आत्माराम सावंत हे निळू फुलेंना घेऊन राजकारण गेलं चुलीत हे नवीन नाटक तयार करत होते. राजकारण गेलं चुलीत या नाटकाचे प्रयोग सुरू झाले. निळूभाऊंनी अगोदरच तारखा दिल्या होत्या. किमान 10 दिवस आधी नाटकाच्या तारखा जाहीर होतात. त्यामुळे निळूभाऊ बांधील होते. त्यावेळेस राजकारण गेलं चुलीत हे निळूभाऊंचे नाटक जोरात सुरू होते. जवळपास या नाटकाचे 1200 प्रयोग झाले. या नाटकाचा पुढचा प्रयोग संगमनेरला होणार होता. त्याच वेळेस निळूभाऊंना निरोप आला की कुली चित्रपटाचे शूटिंग पुन्हा चालू झाले आहे. अमिताभ आणि निळू फुले यांचे मिळून काही सीन शूट करण्यासाठी निळू फुलेंना तारीख सांगितली गेली. निळूभाऊ मोठ्या कात्रीत सापडले. अगोदरच त्यांनी तारखा दिल्या होत्या. मध्येच कुलीसाठी चालू नाटकाचे प्रयोग थांबवणे शक्य नाही. कोणत्याही नाटकावर एखादा निर्माता पैसा लावतो तर इतर कलाकारांची जबाबदारी असते की निर्मात्यांना नुकसान झालं नाही पाहिजे. निळू फुलेंच्या विश्वासावर निर्मात्यांनी पैसे लावले आहेत. स्वतः निळू फुलेच जाणार नाही म्हटल्यावर मोठं नुकसान होईल ही सगळी कल्पना निळू फुलेंना होती. निळूभाऊंचा नाईलाज झाला. त्यांनी कुलीच्या निर्मात्यांना आता लगेच शक्य नसल्याचं कळवलं. अशीच परिस्थिती कुलीच्या निर्मात्यांची झाली. अमिताभच्या तारखा ठरल्या होत्या. सगळी तयारी झाली होती. त्यांच्यावर पण नुकसानीची वेळ येणार होती. निळूभाऊ त्यांच्या जागेवर बरोबर होते. एकूणच नाईलाज होता. पण यामुळे निळूभाऊंना मात्र कायमचं नुकसान झालं. नाटकाच्या प्रयोगानंतर कुलीच्या निर्मात्यांनी निळू फुले आणि अमिताभ बच्चन यांच्या तारखा जुळवून आणल्या. राहिलेलं कुलीचं शूटिंग पूर्ण झालं. पण निळू फुलेंनी आधी नकार दिल्याने हिंदी चित्रपट निर्मात्यांनी चुकीच्या अर्थाने या सगळ्या घटनेकडे पाहिले.
हिंदी चित्रपट निर्मात्यांनी याचा अर्थ असा घेतला की निळू फुले वेळेवर शूटिंगला येत नाही. काही जणांनी निळू फुले अहंकारी असल्याचा समज करून घेतला आणि यानंतर निळू फुलेंना एकही हिंदी चित्रपट ऑफर केला गेला नाही. हिंदी चित्रपट मिळाले नाही म्हणून निळू फुलेंवर फारसा परिणाम झाला नाही. मराठी माणसाच्या मनावर या माणसाने कधीच राज्य केलं होतं. हिंदी चित्रपटात काम केलं नाही म्हणजे ते हिंदी चित्रपटाचं नुकसान आहे, निळू फुलेंचं नाही.